नमस्कार मंडळी, कसे आहात? मी हर्षद हेमंत म्हात्रे, Harshada kitchen ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय चिपणीस, म्हणजे फंटूस पण बोलतात त्यांना, काही कटले पण बोलतात. तळ्यातले मासे आहेत ते आपण आता बनवूया. मस्त असं चुलीवरचं झणझणीत कालवण आगरी पद्धतीचा आणि मच्छी फ्राय. चला आता आपण बनवायला सुरुवात करूया.
हे आहेत आपल्या तळ्यातले जिवंत चिपणीस, फंटूस पण बोलतात ह्याला, चिपणीस पण बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा ह्या माशांना. इथे 15 पाकळ्या लसणाचे घेतलेले, 1 इंच आलं, कोथिंबीर आणि 1 मिरची घेतलेली आहे. ते आता आपण खलबत्त्यामध्ये चेचून घेऊया. मिरचीचे तुकडे करून घेते, कारण चेचायला बरं पडेल. अख्खी मिरची चेचली जाणार नाही ना व्यवस्थित, म्हणून त्याला तुकडे करून आपण चेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. आज तर हॅप्पी अगदीच खुश आहे. झालं हे आपलं चेचून झालेलं आहे. आता मी कोथिंबीर देखील याच्यामध्ये तोडूनच टाकते. तोडून टाकलं ना की लगेच चेचायला बरी पडते, म्हणून मी तोडूनच टाकते. तुम्ही हे मिक्सरमध्ये देखील वाटू शकता, पण जरा खलबत्त्याची टेस्ट मस्तच असा त्याचा स्वाद खूप सुंदर येतो, म्हणून मी खलबत्त्यामध्ये हे सगळं मिश्रण चेचून घेत आहे. आपली आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट रेडी झालेली आहे.
त्यांचा कालवण करते. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते. चमचा आपला मोठा आहे त्याच्यामुळे चवीनुसार मीठ घाला. 2 चमचे आपला आगरी स्पेशल लाल मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि ही आपली आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालूया. अर्धा चमचाच घालते. ते आपण सगळं मिक्स करून घेऊया. आपण असं छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत चुलीवरती टोप तापत ठेवलं आहे. असं व्यवस्थित लावून घ्यायचं. इथे आपला टोप तापलेला आहे, याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. अंदाजे आपण 2 चमचे तेल घालणार आहोत.
आईचा फोन आला लगेच झाला पण.
ह्या 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत, तेही आपण घालून घेऊया याच्यामध्ये. आपला मस्त असा लसूण पण परतून झालेला आहे. आता हे मॅरिनेट केलेलं जे आहे मच्छीचे डोके ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. सगळा मसाला पण त्याच्यामध्ये घालूया. व्यवस्थित असं तेल लागला पाहिजे त्याला. पाहू शकता कसलाच भारी दिसतो एकदम, एक नंबर. तुम्हाला पण दाखवते हां जरा, एक सेकंद थांबा. मस्त वाटतंय ना. पण याच्यामध्ये घालूया आधी कोथिंबीर घालूया थोडीशी. त्याच्यानंतर मी हे झाकण ठेवते आणि त्याच्यावरती पाणी ठेवते. म्हणजे हे मसाले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालणार. हा 1 ग्लास पाणी आहे पूर्ण. आपल्याला जे जास्त रस हवा असेल तर आपण जास्त पण घालू शकतो. जरा 1 मिनिटभर वाफ देऊन घेऊया. आपला 1 मिनिट झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे वरती ठेवलेलं पाणी आहे ते घालून घेऊया. पाणी टाकल्यानंतर तुम्हाला दाखवते जरा कसला भन्नाट वाटतोय ना. पुन्हा आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पाणी ठेवूया त्याच्यामध्ये. आपलं कालवण होते तोपर्यंत आपण हे मासे आहेत त्यांना आपण तळण्यासाठी करणार आहोत ना, मग त्याच्यासाठी आपण मॅरिनेशन करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालूया सगळ्यात आधी. त्याच्यानंतर 1 चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालूया. नंतर 2 चमचे आपण मसाला घालणार आहोत, आपला आगरी स्पेशल मसाला. आणि आपण आता ही कोथिंबीर आहे ती कोथिंबीर घालूया थोडीफार. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया मस्त असं. इथे 5-6 कोकमाचे टापा घेतलेले आहेत, ते आपण असा जरा पाणी टाकून चुरून घेऊया, म्हणजे त्याचा रस निघेल. पहा अशा पद्धतीने. आता आपण हे याच्यामध्ये घालून घेऊया. सगळ्या मच्छीला आपण व्यवस्थित असं लावून घेऊया. डोके पण तळायला ठेवले, ते पण छान लागतात तळून, एक नंबर लागतात. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आपलं सगळे असे माशांना मसाला लावून झालेला आहे. एकीकडे आपलं कालवण होतं आहे, त्याला आपण 15-20 मिनटं ठेवून देऊया. अर्धा तास ठेवला तरी पण हरकत नाही.
मस्त असं आपल्या कालवणाला उकळ आलेला आहे. आता मी याच्यामध्ये कोकम टाकते. कोकम घालून घेऊया. जराशी पळी फिरवूया त्याच्यामध्ये आणि पुन्हा झाकण मारून 5 मिनटं शिजू देऊया. कालवण रेडी झालेला आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते. हे पहा कसलं जबरदस्त दिसते. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण कालवण चुलीवरून उतरून घेऊया. आता मी याच्या चुलीवरच आता मी तवा ठेवते तापत, त्याच्यावर आपण मच्छी फ्राय करून घेऊया. आपला तवा मस्त तापलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. इथे मी तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये पाव चमचा मसाला आणि पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. म्हणजे असं तुकड्यांना आपण लावून घेऊया व्यवस्थित असं आणि आपण तव्यावरती घालूया. ताजा ताजा कढीपत्ता तुकड्यांवर ठेवल्यानंतर खूपच सुंदर असं लागतं, छानच लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा.
हॅप्पी आज एकदम खुश आहे, पाहू शकता.
असले मच्छी फ्राय पण आपले करून झालेले आहे. चला आता आपण आता जेवायला सुरुवात करूया. ते सगळे फिश फ्राय करून झालेले आहेत.
भाकरी, त्याच्याबरोबर मस्त असा रस्सा झणझणीत, हे मच्छी फ्राय आपले आणि सकाळी नाश्त्याला बनवलेला जवला भाकरी, त्याच्यातला हा जवला आहे. ही थाली तुम्हाला कशी वाटली? आलं ना तोंडाला पाणी? बघा, जबरदस्त अशी थाली आपली रेडी झाली आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.